नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी याचा अभ्यास अभ्यास करत आहोत. यामधील जी आधीचे तीन घटक आहेत, क्रमिका, क्रमिकेतील पदे आणि अंकगणिती श्रेणी यावर आधारित जी सोडवलेली उदाहरणे आहेत त्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर आधारलेली जी दोन गणितं आहेत ती सोडवलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये पुढची उदाहरणे सोडवूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे तिसरा प्रश्न बघा, एक एक दोन दोन तीन तीन या क्रमिकेत टी वन बरोबर एक, टी टू बरोबर एक, टी थ्री बरोबर दोन, टी फोर बरोबर दोन, टी फाय बरोबर तीन आणि टी सिक्स बरोबर तीन. आता <coughs> याच्यातील आपल्याला फरक काढायचा आहे की हा समान आहे, सामायिक फरक आहे की नाही ते. मग आता टी वन टी टू वजा टी वन बरोबर एक वजा एक बरोबर शून्य. त्याचप्रमाणे टी थ्री वजा टी टू बरोबर दोन वजा एक बरोबर एक, टी फोर वजा टी थ्री बरोबर दोन वजा दोन बरोबर शून्य आणि टी थ्री वजा T two is not equal to T two वजा टी वन. म्हणजे एका ठिकाणी फरक शून्य येतो आहे आणि एका ठिकाणी फरक येतो आहे तो एकचा येतो आहे. म्हणजेच याच्यामध्ये या क्रमिकेमध्ये जे फरक आहेत ते काय आहेत, समान नाही आहेत. म्हणजेच ही काय आहे, अंकगणिती श्रेणी नाही आहे, हे यावरून आपल्याला लक्षात येतो. आता ह्यातला प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे. तीन छेद दोन, एक छेद दोन, वजा एक छेद दोन, वजा तीन छेद दोन या क्रमिकेत बघा. आता टी वन टी टू आपण लिहून घ्यायचे नेहमीप्रमाणे आणि मग ते सूत्रामध्ये ठेवायचे. टी टू वजा टी वन बरोबर एक छेद दोन वजा तीन छेद दोन बरोबर वजा दोन छेद दोन बरोबर वजा एक. आता टी थ्री वजा टी टू वजा एक छेद दोन वजा एक छेद दोन बरोबर वजा दोन छेद दोन बरोबर वजा एक आणि टी फोर वजा टी थ्री वज बरोबर वजा तीन छेद दोन वजा कंसात वजा एक छेद दोन बरोबर वजा तीन छेद दोन अधिक एक छेद दोन बरोबर वजा दोन छेद दोन बरोबर वजा एक. म्हणजे इथे प्रत्येक ठिकाणी <clears throat> आपल्याला उत्तर काय येतं आहे, वजा एक वजा एक वजा एक येतं आहे. म्हणजे इथे सामान्य फरक जो आहे डी तो काय आहे, स्थिर आहे का, तर त्याचं व डी बरोबर वजा एक हे उत्तर येतं आहे आपल्याला. म्हणून दिलेली जी अंकगणिती श्रेणी आहे ती म्हणजे दिलेली जी क्रमिका आहे ती काय आहे, अंकगणिती श्रेणी आहे. आता यातली दोन पदे पुढची आपल्याला शोधायची आहेत. मग वजा तीन छेद दोन वजा एक बरोबर वजा पाच छेद दोन आणि वजा पाच छेद दोन वजा एक बरोबर वजा सात छेद दोन ही काय झाली, या अंकगणिती श्रेणीची पुढची दोन पदे झाली.
याप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. आता इथे उदाहरण क्रमांक दोन बघा. पहिले पद ए व सामान्य फरक डी खाली दिले आहेत, त्यानुसार पहिली चार पदे काढून अंकगणिती श्रेणी लिहा. आता ए बरोबर वजा तीन आहे, डी बरोबर चार आहे. अशा प्रकारे चार उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत, ती आपल्याला सोडवायची आहेत. <coughs> सॉरी. आता पहिलं उदाहरण बघा. ए बरोबर वजा तीन आणि डी बरोबर चार. यावरनं ए बरोबर टी वन बरोबर वजा तीन. आता टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर वजा तीन अधिक चार बरोबर एक. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर एक अधिक चार बरोबर पाच. आणि टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर पाच अधिक चार बरोबर नऊ. म्हणून इथे अंकगणिती श्रेणी काय तयार होते? वजा तीन, एक, पाच आणि नऊ ही इथे अंकगणिती श्रेणी तयार होते. म्हणजे यातला फरक काय आहे? चार आहे प्रत्येक ठिकाणी. आता उदाहरण क्रमांक दोन बघा. ए बरोबर दोनशे, डी बरोबर सात. मग ए बरोबर टी वन बरोबर दोनशे, म्हणून टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर दोनशे अधिक सात बरोबर दोनशे सात. टी थ्री बरोबर टी अधिक डी बरोबर दोनशे सात अधिक सात बरोबर दोनशे चौदा. आणि टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर दोनशे चौदा अधिक सात बरोबर दोनशे एकवीस. म्हणून इथे अंकगणिती श्रेणी काय तयार होते? दोनशे, दोनशे सात, दोनशे चौदा आणि दोनशे एकवीस. आता त्याचप्रमाणे इथे आपण पुढची उदाहरणं बघूयात. ए तिसरं उदाहरण, ए बरोबर वजा एक आणि डी बरोबर वजा एक छेद दोन. म्हणून ए बरोबर टी वन बरोबर वजा एक, म्हणून टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर वजा एक अधिक कंसात वजा एक छेद दोन बरोबर <coughs> वजा तीन छेद दोन. म्हणून टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर वजा तीन छेद दोन अधिक कंसात वजा एक छेद दोन बरोबर वजा चार छेद दोन बरोबर दोन. आणि टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर दोन अधिक कंसात वजा एक छेद दोन. म्हणून मग वजा दोन वजा कं वजा एक छेद दोन बरोबर पाच छेद दोन. म्हणून अंकगणिती श्रेणी इथे काय तयार होते? वजा एक, वजा एक, वजा तीन छेद दोन, वजा दोन, वजा पाच छेद दोन. याप्रमाणे इथे अंकगणिती श्रेणी तयार होते. म्हणजे सामान्य फरक त्याच्यातला वजा एक छेद दोन प्रत्येक पदातला आहे. आता इथे बघा, ए बरोबर आठ आणि डी बरोबर वजा पाच. म्हणून ए बरोबर टी वन बरोबर आठ, टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर आठ अधिक कंसात वजा पाच बरोबर तीन.
टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर तीन अधिक कंसात वजा पाच बरोबर वजा दोन. टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर वजा दोन अधिक कंसात वजा पाच बरोबर सात. म्हणून अंकगणिती श्रेणी इथे किती आहे? आठ, तीन, वजा दोन आणि वजा सात. याप्रमाणे आपली ही अंकगणिती श्रेणी सोडवून झालेली आहे. याच्यातला फरक आहे प्रत्येक पदातला वजा पाच. तर इथे आता ही सोडवलेली उदाहरणांचा अभ्यास आपला झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.